इचलकरंजीतील स्टेशन मार्गावर यंत्रमागासाठी लागणारी सुताची बीम वाहतूक करणाऱ्या चालत्या छोटा टेम्पोतून दोन बीम रस्त्यावर पडल्यानं दोन दुचाकीस्वार जखमी झाले. अशा प्रकारे वारंवार धोकादायक वाहतूक होत असल्यानं वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाईचा सपाटा लावला होता. तरीही धोकादायकरित्या वाहतूक सुरूच असल्यानं ही वाहतूक कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी होत आहे. इचलकरंजी आणि परिसरात वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहेत. त्यासाठी लागणारे बीम, सुताच्या कोनाची बाचकी, कापडाचे तागे यासह कच्चा आणि उत्पादित माल वाहतूक करण्यासाठी लहान मोठ्या टेम्पोचा वापर केला जातो. अनेक वेळा या टेम्पोतून क्षमतेपेक्षा जास्त माल वाहतूक केला जात असल्यानं वाहतुकीला अडथळा होतो, अपघातही होतात. 2 महिन्यांपूर्वी बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पो आणि दुचाकीचा अपघात होऊन दुचाकी स्वाराचा मृत्यूही झाला होता. त्यानंतर अशा प्रकारच्या धोकादायक वाहतुकीला चाप लावण्याची मागणी जोर धरू लागल्यानं वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाईचा सपाटा लावला होता. या कारवाईमुळे टेम्पो चालकांनी आंदोलन करून दंडात्मक कारवाई थांबवण्याची मागणी केली होती. अखेर कायदा आणि व्यवहाराची सांगड घालण्याचा निर्णय झाल्यावर आंदोलन मागं घेण्यात आलं होतं. तरीही क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात वाहतूक होत असल्याचं वारंवार दिसून येत आहे. आज सुताचे बीम घेऊन पंचगंगा साखर कारखान्याकडून इचलकरंजीत येणारा छोटा टेम्पो स्वागत कमानीजवळ आला असता बीम बांधलेली दोरी तुटल्यानं टेम्पोतील 2 बीम रस्त्यावर पडले. ही बीम टेम्पोच्या मागून येणाऱ्या 2 दुचाकीस्वारांना धडकल्यानं ते खाली पडून जखमी झाले. यावेळी टेम्पो चालक आणि नागरिकांमध्ये वादावादी झाली. सुमारे अर्धा तास गोंधळ सुरू होता, तरीही पोलीस अथवा वाहतूक पोलीस घटनास्थळी फिरकले नसल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त झाला.